नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजलेत आणि मी लागले आता स्वयंपाक करायला. इकडं दूध टाकाय ठेवले, शेंगदाणे भाजाय ठेवलेत, शेंगदाणे भाजून घेते आता. आपल्याला करायची आता गोसावळीची सरबतीत भाजी. काल आणली होती गोसावळी भजे करण्यासाठी, पण भजे काही केलेच नाहीत. रात्री वडापाव केलता त्याच्यामुळं. आता करायची सरबरीत भाजी ह्याची. चला करून घेऊया. तर इकडं शेंगदाणे भाजलेत आणि इकडं शेंगदाणे भाजत भाजत मी गोसावळं चिरून घेतलं आहे. आता लसूण सोलते. लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता खलबत्त्यामध्ये कांडून फोडणी देऊन घेते. कढईत तेल तापाय ठेवलं आहे आणि इकडं तेल तापलं का बघूया. मोहरी टाकले आता त्यात. मोहरी मोहरी तडतडली. आता जिरे टाकून घेते. कढीपत्ता, जे आपण वाटण केलं होतं लसूण कोथिंबीर ते टाकून घेते. गोसावळं स्वच्छ धुवून घेतले आता. आता त्यात टाकून घेते, फोडणी देते चांगली. त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते, हलवून घेते एकदा चांगलं. आणि इथं काळं तिखट टाकून घेते. आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ. तर इथं गोसाळ्याची भाजी शिजायला ठेवली. शिजूस्तोपर्यंत पीठ मळून घेते आता मी. मळून झालं आहे तर माझं. आता चपात्या करून घेते. चपात्या करायला सुरुवात केली आता इथं मी. चपात्या करून घेते.
चपात्या करून झाल्या त्या आता माझ्या. मुलं गेले, डबा भरलं मुलांचं, गेले शाळेत. चला आता किचन आवरून घेते मी. आणि भांडी बाहेर आणली ते आता घासायला. भांडी घासून घेते आता. भांडी बाहेर नेऊन ठेवले ती आणि आता किचन पुसून घेतले, हॉल पुसून घ्यायचं राहिलं. सगळं पुसून घेते, मग भांडी घासते. भांडी घासून झाली. 11 वाजले आता. रानात जायचं आपल्याला आज. डाळिंबीच्या ड्रिपा काढायचे ते. चला उरकून जाऊया आता. आवरून झालं आहे घरचं सगळं आणि आता चाललं आहे रानात. तर आज डाळिंबीच्या ड्रिपा काढायचे, त्या वर टमाट्यात नेऊन हातरायचे ते. आणि आपल्याला फाउंडेशन पण काढायचं आहे डाळिंबीचं, पण आज फक्त ड्रिपच काढायचे ते. चला काढून घेऊया, जाऊया आता माळावर आणि काढून घ्यायला सुरुवात करूया. मी डाळिंबीत तर ही दोन तुकडीची नंतर काढायची ड्रिप. आधी ह्या एका तुकड्याची ड्रिप काढायची. ही ड्रिप पहिल्यांदा इकडून खालनं सरळ करून घेते आता मी. खालनं सरळ केली की मग वर तसं टमाट्यात वडा येते चांगली. चला करून घेऊया आणि लागूया कामाला आता. तर अशा टमाट्यामध्ये हातरले ते. परत नंतर काहीतरी पीक घेतलं म्हणजे खाली ओढून घ्यायचे ते. आणि आता करायचं आपल्याला सगळ्या ड्रिपा गोळा करून झाले, आता फाउंडेशन काढायचं आता. आता मग आपल्याला डाळिंबीचं. चला काढून परत एका जागेला गोळा करून ठेवायचं आहे. तर जे आपण हे डाळिंबीला फाउंडेशन केलं आहे तर ते फाउंडेशन काढायचं आणि इथं ठेवायचं आणि परत इकडं आणून परत रस्त्याला आपल्याला इथं टाकायचं, परत ट्रॅक्टरनं भरून न्यायचं आपल्याला. तर चला काढायला सुरुवात करते आता मी. इथं असे वेळूचे चार चार येळू टाकले ते आता, म्हणजे मला परत उचलायला सोपे जातील. तर इकडचं राहिले आता काढायचं, काढून घेते आता पटकन. चला तर फाउंडेशन पण काढून झालं, फक्त दोन वळी राहिले ते आता. एवढ्या तेवढ्या दोन वळी काढून घ्यायचे ते आता. दुपारचे 1 वाजले आता. चला काढून घेऊ एवढं आणि बघू पुढं फोन करू ह्यांना, नाही तर बोलवून घेऊ, काय करायचं बघू. एवढं गोळा करून डायरेक्ट ह्याच्यामध्ये भरायचं आहे का गोळा करून ठेवायचं आहे ते पण बघूया. चला एवढं काढून घेऊ आता.
तर आता फाउंडेशन काढून झालं आहे सगळं. इकडचं इळू राहिले ते, पण त्याचं तिडं आम्हाला येत नाही तर म्हणून तसं ठेवलं आम्ही. आता ढिगारामध्ये घातलेलं आहे तर ती असं वाट्याला आणून टाकायचं आहे आपल्याला. ही तुकडं काढून टाकायचं आहे, त्याच्यामुळं सगळं काढून टाकायचं. इथलं इळू, मेका, तारा गोळा करून ठेवायचे त्याचं कडेला. चला तर मग करून घेऊया. तर वरच्या कडेचं सगळं इळू गोळा करून झाले, ते ढिगारा घातले ते. आता खालच्या कडेला गोळा करून ठेवू. चला, खालच्या कडेचं पण गोळा करून झालं ते. 2 वाजल्या. चला आता घरी जायचं. घरी जाऊन परत अजून जेवण करून परत माघारी यायचं आहे. माळावरनं आल्यावर दळण केलं. दळण करून झालं. आता पोरांची वाट बघतोय जेवण करण्यासाठी. पोरं आल्यावर जेवण करायचं आहे. आम्ही चाललोय आता खाली शेरडांना शेवरेचा पाला आणायला. जेवण ते झाले आताच. मुलांना अभ्यास सांगितला आणि दावा घेतला आता. चला जाऊया आपण खाली पाला आणायला. आता जणी पुढे गेले, त्या झाडायचं राहिलं होतं त्यामुळं थांबली मी मागं. झाडून भांडी भरून ठेवली, जेवण केलेली आल्यावर घासा येते म्हणून. आणि भुईमुगाचं रान अजून त्याच्यात काहीच केलं नाही, फणून घेतलं आहे काल. ह्याच्यात आपल्याला पेरायची आता मका. मका पेरायला पण टाईम आहे अजून. कुठं कुठं शेंगा राहिले ते पक्षी खाते ते. आणि गवत चांगलं आलं साईडनं पण कापून न्यायचं एक दिवशी वैरण नसली की गुरांना. चला जाऊया आता खाली. मका पण चांगली आली आज. खाली चालू आहे तर खालचं सगळं दाखवते तुम्हाला. ऊस केवढा उगवला आहे, काय किती झालं ते. ऊसाचं कोंबर चांगलं दिसायला लागले ते. फवारून घेतलेलं गवत सगळं जळून गेलंय बघा. चांगलं जळलंय सगळं. हराळी तेवढी राहिली. हराळी खुरपून घ्यावं लागेल आपल्याला एका दिवशी, नाहीतर बाकी सगळं गवत जळून गेले. हराळीचं डामकं डामकं राहिले ते, ते घ्यायचं खुरपून. पण थोडा ऊस जरा मोठा झाला की मग घ्यायचं. इकडं पण आलोय बघा, ह्यातलं पण गवत सगळं जळून गेले. किती हिरवंगार होतं सगळं, सगळं गवत जळून गेले आता, काय सुद्धा राहिलं नाही. मोठं मोठ्याचं पण शेंड असं मोडपून पडलं ते.
मोठं मोठं घ्यायचं काढून.
हो, नुसतं असं मोठं पाळ घालायचं नाही, अडवायचं. घ्यावं लागेल काढून. त्यातनं परत ऊस सुधारायचा नाही.
हम्म.
कापून न्यावं लागेल शरडाला मग. आता कुठे शरडाला वैरण नाही. उचला उचला वाकून दिसलं की होतं उचला. काय नाही दुसरं पाळ घालायचं. कुठं कुठं लय पात्र फुटलं आता इथं फुटली नाही तर दोन चार कांदे.
कुठं ते बारीक अजून कोंबार आहे तर खाली फुगलंय की.
किती पाला असेल म्हणजे
काढायला सुरुवात करतो आता आम्ही शेवऱ्या. शेवऱ्या भरपूर येते इकडं.
इथं दोन तर पिंडा लोक आले का नाही.
तर आमचा शिवरीचा पाला भरपूर काढून झालाय आता.
करा ढिगारा लावा, ढिगारा लावा, गोळा करा, ढिगारा लावा.
अजून पण काढतोयच.
एवढी बार सांगायचं बरं नाही कुणाला. करा काम आता आजचे दिवस आला तर.
चला,
कसली काम असते ती.
काढून झालाय आता सगळा. एका जागे करून गोळा करून बांधून घ्यायचा आहे.
कुठं कशावर काय करायला लागला तू?
कुठं
राधा घेतली का भेंडी? घेतली? चला, राधा निघाली आता.
ए थांब, जाऊ नको पुरे, थांब. बघ त्याच्यावर उचल.
पाला घेऊन आलो आता घरी. दमली काय? लयच झालं. चार तर फटायते की ग. हा, तर पोरं बघा सायकलीवर घेऊन आली ती. इथं अभ्यासाला बसला आता बापू. अभ्यास करतोय. हा, झालं नाही अजून थोडा पण आहे. तर संध्याकाळचे 6:30 वाजले ते आता. आणि आता आपल्याला गुरंपान दावून घेते आता मी सगळी. गुरंपान दावून त्यांना वैरण टाकते आणि मग दुपारी जेवलेले भांडी घासून घेते. मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे. बापू थोडा अभ्यास करतोय वहीतला, परत बाकीची गणितं सोल्व करायची त्याला. तर गुरंपान दावून घेते आता. वासरू सोडलं प्यायला. शर्टनला वैरण टाकताना वासरू सुटलं, ते प्यायला सोडलं त्याला आता. चला पाणी दाव घेते आता लगेच. गुरांना पाणी दावून घेते आता. प्यायला लागले ती. म्हशी काय प्यायला नाही त्या, म्हणून गाईला बादलीनेच दावायला लागली. गाईनं पण थोडंच पाणी पिले आता.
तर मुरगा सगळ्याला पाणी लावून झालं आता. मकवान संपलं सगळं आणि आता आपल्याला ठेवायचं आहे मुरगास. तर थोडा पिशवीत मुरगास आहे तिकडं, तर ठेवून घेते आता कॅरेटमध्ये सगळ्याला.